चुड पाटल्या खण मला आणायला हजार हजार पाच झालं म्हणलं. कसं टकुर चढायला लागल्या ते बघा.
असं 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 कुठं आहे का?
का
सुडं पाटले आणायला आणि खण आणाय हजार रुपये बाद झालं. उद्या साडेपिढी घ्या म्हणल्यावर म्हणाल मग अजून पाच हजार रुपये मला बाद झालं.
मला साडी नाही घ्यायची.
आओ चुडं पाटल्या चाळीस रुपयाच्या. सजनी तुला सजवीन, नाकात नथ घालून नटवीन, माहित आहे.
अगो बाय माझ्या नाकात आधीच आहे बाई. हा
ते काय मी नथ सांगतोय ग.
न सांगताय बाई.
काय सांगायचं मित्रांनो, सकाळपासून डोकं हलवलं नुसतं. का तर मला नथ पाहिजे. आता नथ नेमकी असती कशाची मला पण माहित नाही बरं का, तरी पण म्हणलं मी आणतो. ती मोठ्या मोठ्याची बारकी भेटती की पाचशे रुपयाला का सहाशे रुपयाला आहे,
आता पाचशेचा गेला काळ, आता पाचशेला ठेवली या.
आणतो म्हणलं देतो. म्हणून गाणं ध्यानात आलो, सजने तुला सजवीन संगतीन फिरवीन, दिसायची नाही कुठं मला गेली अशी कुठं फिराय हाय काय.
इथंच मी हाय.
<clears throat> तर मित्रांनो चेष्टेचा विषय नाही, सकाळपासून आज डोकं खाल्लंय ना.
आज
सकाळी जिलेबी गेल्यापासून म्हणते मला नथ पाहिजे. आता नथ पाहिजे, नथ आणतो म्हणलंय, पण जरा थोडं लगेच आपण एवढा असं काय म्हणजे परिस्थिती आपली चांगली नाही की आत्ताच मागितलं आणि लगेच आपल्याला आत्ताच मिळालंय. जरा कट काढा, धीर धरा, दम धरा, येईल हो. चार दिवस थांबा की जरा, आणून देतो म्हणल्यावर देतो, बदल काय करत नाही. त्यात अजून एक नवीन पॉईंट पडलाय. मी म्हणलं होतं का नाही पंचवीस तीस तारखेला आपण पोरं घेऊन जायचं कुठं तर आपलं धाब्यावर जेवायला वगैरे. तर पोरं म्हणते ती धाब्यावर जाऊन एवढे पैसे घालू असतो, तुम्ही चांगलं भारीतलं तांदूळ आणून आम्हाला द्या आणि मटण आणा किंवा चिकन आणा, आणून आमची आम्हाला द्या, आमची आम्ही करून खातो.
झालं.
आणि ही म्हणती काय व्हाय ती होऊ द्या, तुम्ही नेतो म्हणलाय म्हणल्यावर आम्हाला घेऊनच चला.
बरोबर आहे, वचनाला जागा हो माणसानं वचन दिलंय ना.
चला, त्यांना काय खायची होती दम बिर्याणी, मी पण म्हणतोय जातेल पाच सातशे रुपये जातेल, सातशे रुपये जातेल जाऊया. पण पोरं म्हणते ती वेस्ट पैसा घालवायचा नाही. पण हे जर म्हणणं आहे बेनिचक डोळं झाकून जायचं लेकरांना पण घेऊन.
बघा माझ्यावरच आलं, माझ्यावरच ना, माझ्यावरच आलं का नाही फिरून फिरून शिना.
ऐकू कुणाचं मलाच काय कळ नाही.
हा
फिर फिरून तुझ्यावर येत नाही का. आता बदल पडलाय, आता तू इकली एकीकडं आणि दोन पोरं एकीकडं आहे ती, मग वजन कोणाचं ज्यादा पडतंय मला बी ती बघावं लागणार आहे ना. वजनदार पार्टीच मला बी धरावं लागणार आहे, पोकळ पार्टी धरून चालत नाही.
अव मी वजनदार आहे व.
तुझ्यापेक्षा पोरं वजनदार आहे ती.
बरं जशी पोरं म्हणतील तसं करा, माझं काय हरकत नाही.
शेवटी कसं आहे, आपण करायचं ती लेकरांकरता करायचं, आपल्या इच्छेकरता करायचं नाही. लेकरं ज्यात सुखी असतील, खुश असतील, ती लेकराचा निर्णय आपल्याला मान्य होणार आहे.
आमचा निर्णय म्हणजे पाण्यावर गेला व, पुरात वाहून गेला आमचा निर्णय म्हणजे.
आता पाण्यावर जात नाही, हिला नथ घ्यायची म्हणल्यावर घेतो म्हणलंय ना,
मला म्हणते तर नत मग ते तुला नाक आहे का, अजून किती नाक पाहिजे बघा, एवढं नाक असून मला म्हणते तर तुला नाक नाही. आ असं बोलत्यात बोलत्यात
असं मी काय बोललो नाही बरं का.
मी काय बोललो नाही, ती ती म्हणते.
तर तर हा, तिची ती म्हणते खोट तर बोलते तर नुसतं मुंडी हलवते तर.
नाही, मी तसं म्हणणार नाही.
बर
आजचा दिवस मस्त आहे आम्हाला बरं का, कारण का आजचा दिवस आम्ही एन्जॉय केला. एन्जॉय म्हणजे दिवसभर आज एकामेकाला कोणीही वाईट शब्द कुठलाही बोललं नाही आणि मन दुखायला असाही शब्द कोणी कोणाला वापरला नाही. त्यामुळं आज सकाळपासून दिवस चांगला गेलाय आणि इथून पुढे बी आमच्या आयुष्यात असंच आनंदाचा दिवस यावं आणि आनंदात जावं, हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे. मॅडम काय गप बसायला लागले ते मी बडबड करायला लागलोय, मलाच काही कळ नाही आता त्या बोलतेले काय बोलायचं ती. माझा तर विषय संपला. नथ आणून दिली की परफेक्ट माझा विषय संपला.
आता
कारण झालंय कसं, पोराने असं आडवं टाकलं, त्यामुळे ह्या मॅडमने असं आडवं टाकलंय.
अव आता सक्रात आली बहिणीनं माझ्या हातात बांगड्या नाही त्या ह्या बाई. मी काय म्हणलं ह्यांना, मला बांगड्या भरायला पैसे द्या, तर मला म्हणते तर बांगड्या काय भरायच्या असते त्या, हाय ते घे ह्या बांगड्या. मग तुम्ही सांगा, चुड पाटल्या खण मला आणायला हजार हजार पाच झालं म्हणलं. कसं टकूर चोळायला लागल्या ते बघा.
असं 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 कुठं आहे का?
का
सुडं पाटले आणायला आणि खण आणाय हजार रुपये बाद झालं. उद्या साडेपिढी घ्या म्हणल्यावर म्हणाल मग अजून पाच हजार रुपये मला बाद झालं.
मला साडी नाही घ्यायची.
अहो चुडं पाटल्या चाळीस रुपयाच्या, खण बघाय गेलं पन्नास साठ रुपयाचं, आणि ही काय नाही तिच्या दहा पटीनं दहा पटीनं बी नाही चाळीस पटीनं पैसे मागायला लागली.
अहो ऐकून तर घ्या की बोलती काय ती. अहो मला ती परत वाणाचं सामान आणायचं आहे सगळं पाच पाच, माहित आहे ना वाणाला पैसे जास्त लागते तर ती मग
ती दोनशे रुपये देतोय, मी आणून देतोय. सव्वाशेचा येडा आहे, प्रत्येक वस्तू पाच पाच लागते त्या, एका पानाच्या येड्यावर पंचवीस वस्तू ठेवा लागते त्या.
पंचवीस सगळ्या पंचवीस वस्तू असते त्या.
सव्वा लाखाचा उचलायचा होता की
माझ्या आईचा उचलला तीच येत संग माझ्या, आ आईचं लेणं असतं ती.
भारी असू द्या. कधी आता ह्याच्या अगोदर आणून दिलं नाही ते आता आणून द्यायचं नाही असं काय नाही. आता पहिल्यापासून लग्न झाल्यापासून ही सक्रात साजरी करते तर तेवढंच आहे ते, आणि इथनं पुढं पण लागल तसं तेवढंच आणून द्यायचं.
असं काय
लवंगा पंचवीस, खारीक पंचवीस, पान पंचवीस, सगळं काय लागेल ती पंचवीस पंचवीस पंचवीस.
बास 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 टकूर माझं दुखायला लागलं पंचवीस पंचवीस न. आता आईचा इडा उचलायचा ना मग कुणाचा उचलायचा? मला माहिती आता दुसरा कुणाचा तर उचलायचा नव्हता का आईचा इडा उचलला.
आमच्या उचलला असता तर पाचच वस्तूच होतं, दहा रुपये पाकिट आणलं असतं तर विषय संपत होता.
अहो पण मी माहेरात गेलती, पहिली सक्रात कुठं असती? माहेरात असती. हिथं असती का? हिथं असतं तरी पण आत्याचा उचलला असता. पहिली सक्रात माहेरात असती, पहिली दिवाळी माहेरात असती, पहिली पंचम माहेरात असती, आ पहिली सक्रात माहेरात असती, पहिला पाडवा सुद्धा माहेरात असतो, माहित आहे ना?
पहिलं सगळं माहेरातच असतंय व.
मग होय ते केलंय कशाला, आहे का नाही बहिणीनं सांगा बरं. पहिली पंचम आली म्हणजे जाते त्या
काय नाही, हे आता काळ बुडून गेला, रीत जुनी झाली, आता नवीन रीत, तासात लग्न.
तासात लग्न होऊ द्या, पण रीतिरिवाज कोण नसतं बदलत. ह्या सक्रातीला बाजरीच्या भाकरीचा म्हणजे मान असतो.
नाही, हे बघा सणासुदीचं जे हाय वैशिष्ट्य ती पिढीने पिढी जपावं लागणार आहे, त्यात बदल होणार नाही.
हा ते करावंच लागतंय.
पण माणसाच्या जीवनात आणि वातावरणात बदल होईल.
माझं पाय दुखायला लागलं, बसा खाली उभा राहून शेना चहा शिजतो या तोपर्यंत बोलावं म्हणलं ह्यांच्या संग जरा ही आणा ती आणा, काय आणा म्हणलं की मला म्हणते तर हाय त्यात ऍडजस्ट करायला शिक जरा, हाय त्यात ऍडजस्ट करायला शिक जरा. कुठपर्यंत ऍडजस्ट करायचं सांगा तुम्ही? आ
मग आता जाहिरात करावं लागल, वॉशिंग वॉशिंग निरमा, नवऱ्याला त्यात भिजू घालून चकाचक धुवून काढा.
<laughs> आता काय करणार मग? ह्यांनी असं म्हणते ते म्हणल्यावर वॉशिंग मशीन तर आपल्याला माहित पण नाही ती कशी असती कसं नसतंय, त्यात कसे कपडे टाकते ती, पण ह्यांनी बघितलं असेल म्हणून ह्यांना माहित असेल.
काय नाही बघा, सण सुद्धा आला का नाही माझं डोकं नुसतं भंजाळल्यागत होतंय बघा.
अव बांगड्यालाच पैसे मागतीय मी. काय ह्यांना म्हणते का मला साडी घ्या किंवा दुसरं काय घ्या, डाग दागिना, फक्त बांगड्या भरावं म्हणलं. लय नाही एक डझनच भरती.
हे बघ, कासांनी पशी नेऊन तुला सोडतो, तुला बांगड्या भरायच्या बर सोडं पाटल्या घ्यायच्या ती घे, तुला काय घ्यायचं तिथं घे. आणि किराणा दुकानातनं ते अगोदरच तुझं सव्वाशे येडं लागते तर ते पण सगळं काय पाहिजे ते सामग्री सगळं आणून देऊ.
सायलेंटच झालं की, सायलेंटच झालं. देतू देतू म्हणते तया.
काय सगळं आणून देतो, तुला काय पाहिजे ते देतो, पण तू माझं आता काय डोकं खाऊ नको, माझं डोकं पाक आता बिघडायला लागले.
बिघडू काय देऊ नका. जर तुमचं डोकं बिघडलं तर माझ्या आयुष्याची काय म्हणते ती तसं कहाणीच बदलून जाते.
तुमची सकरात होईल, म्हणजे सक्राती जसं नाही सकरात होईल, पण मी किकरातून परत यांच्या मागे लागेल.
हम्म तस काय नाही, तस काय नसतंय बहिणीनं. तर बहिणीनं आम्हाला जरा तुमच्या सपोर्टची गरज आहे, आम्हाला साथ द्या, जरा कमेंट करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा. कसं असते तर कसं नसते तर व्हिडिओ सांगत जावा.